नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आदिवासी विभाग भरतीचं वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि आदिवासी विभागाकडून ऑफिशियल नोटीस देखील प्रसिद्ध करण्यात आली. आपण यापूर्वी 2-3 दिवसा अगोदर तुम्हाला सांगितलेलंच होतं की जानेवारीच्या एंडिंगमध्ये किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीमध्ये तुमची परीक्षा होऊ शकते, पण या ठिकाणी आदिवासी विभागाने जानेवारीमध्येच परीक्षेचं नियोजन केलेलं आहे. चला तर मग संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथे पहा मित्रांनो, हे आहे नोटीस. तर वरती तुम्ही पाहू शकता आदिवासी विभाग आयुक्तालय आणि आदिवासी विकास विभाग भरती 2024 जाहीर सूचना आहे. आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी एकूण 17 पदनामे म्हणजे 17 पोस्ट होत्या व 611 पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. म्हणजे पदं जी आहेत ती होती 17 आणि जागा ज्या आहेत त्या एकूण जागा होत्या 611. तर यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यापैकी खालील 3 पदनामांची लेखी परीक्षा वार गुरुवार दिनांक 16/1/2025 रोजी घेण्यात येणार आहे. जे 16 जानेवारी 2025 रोजी खालील 3 पदांचा पेपर या ठिकाणी होणार आहे. 3 पदांची परीक्षा होणार आहे. आता ती 3 पदे कोणकोणती, तर पहिलं पद आहे ते म्हणजे लघु टंकलेखक, दुसरं पद आहे ते म्हणजे निम्न श्रेणी लघुलेखक आणि तिसरं पद आहे ते म्हणजे उच्च श्रेणी लघुलेखक. तर एक लघु टंकलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि उच्च श्रेणी लघुलेखक यासाठी नक्कीच कमी अर्ज आलेले असतील, त्यामुळे यांनी या पदांच्या परीक्षेचं नियोजन केलेलं आहे. आता यांची परीक्षा कधी आहे, तर इथे पहा, उमेदवारांनी त्यांची प्रवेशपत्रे, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ HTTPS, त्यानंतर पहा tribal.maharashtra.gov.in या लिंकवर उपलब्ध होणार आहे. म्हणजे ही जी वेबसाईट आहे यावरच तुम्हाला प्रवेशपत्राची लिंक असो किंवा परीक्षेसंदर्भातील ज्या काही सूचना आहेत त्या सर्व प्राप्त होतील आणि हॉलतिकीट देखील या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. परीक्षेची दिनांक आहे ती म्हणजे 16 जानेवारी 2025. तर पहा मित्रांनो, यावरून आपल्याला एक कल्पना आलेली आहे की आदिवासी विभाग इतर पदांची देखील परीक्षा लवकरात लवकर घेऊ शकतो. आणि जे काही आपण पाहिलं होतं की जानेवारीच्या एंडिंग किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला ज्या पदांसाठी जास्त अर्ज आलेले आहेत त्यांची परीक्षा होण्याची दाट शक्यता आहे.